नमस्कार मंडळी, अर्पिता यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे आमचं आता घर बांधायचं काम चालू आहे. म्हणजे मी परत गणपतीत येईन तेव्हा मी तुम्हाला पूर्ण घर दाखवीनच. तर चला बघूया, आज फणसाचे गरे तळायचे आहेत. तर तुम्हाला दाखवते मी काय काय काम चालले ते. तर इकडे लोकांनी फणसाचे गरे काढून ठेवलेले आहेत. ह्याच्यात काय करतात माहिती आहे का, फणसाच्या गरावरचे साल असतात, पाती असतात ना, त्या काढतात आणि दोन्ही साईडला जो ओबडधोबड भाग असतो ना तो काढून टाकतात आणि पूर्ण सरळ कापल्या जातात हे पाती. तळण्यासाठी कसे एकदम एकसारखे तळले गेले पाहिजे, त्यामुळे एकसारखेच भाग करायचे असतात. तर ते बघा तुम्ही, वहिनी करते बघा कशी. तर असे उभेच्या उभे गरे कापायचे असतात. मस्तपैकी ह्याच्यामध्ये कापून झाल्यानंतर ह्याच्यात मीठ टाकायचं. मीठ टाकून मस्तपैकी कालवायचं त्याला आणि नंतर तळून घ्यायचे. एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. खरं तर हे खूप कष्टाचं काम आहे, खूप मेहनत लागते हे सगळे गरे तळायला. म्हणजे पूर्ण पाती काढण्यापासून गरे काढण्यापासून. इथे काकी आता गरे तळायला बसलेत.
मोबाईल नको ना आगी तुझीकडे. बोल तुझी भाषा काय.
आता इथे वहिनी बसले गरे तळायला, कारण कंटिन्यू धगाजवळ बसणं ते पण एवढ्या उन्हामध्ये शक्य नसतं, त्यामुळे असे बारीबारीने गरे तळतायत, कारण खूप गरे तळायचे होते.
व्हिडिओ कॉल केलेला ना.
खरं तर हे खूप कष्टाचं काम आहे, खूप मेहनत लागते हे सगळे गरे तळायला. म्हणजे पूर्ण पाती काढण्यापासून गरे काढण्यापासून. इथे काकी आता गरे तळायला बसलेत.
हा आहे त्या ह्याच्यामध्ये.
पप्पा खुश झाला पण त्या युट्यूबच्या टी शर्ट बघून.
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुमच्याकडे जर फणस नसेल गावाला तर तुमच्या गावी वगैरे तर तुम्ही विकत घ्या आणि असं करून बघा, खूप छान लागतात. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.